दोघेही एकमेकाच्या बद्दल काय बोलत होते हे ऐका.
ताईंनी सांभाळावा, त्यांना लख लाभ. पण तोडपाणीच्या संदर्भात पंकजा तुम्ही आरोप करताय, तुम्ही सत्तेत आहात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंकजाताईच्या नेतृत्वाखाली याबाबतची चौकशी समिती नेमावी. तुम्ही चिक्कीत दोनशे कोटी रुपये खाल्ले.
मग जर बजरंग बाप्पा सोनवण्याची लायकी नाही तर तुम्ही का घालीन लोटांगण वंदिन चरण करत होता बजरंग बाप्पाचे? पोलिसांनी बी लक्षात घ्या, वातावरण बदललंय. आमच्या लोकांना जे त्रास देतील ना त्यांचा व्याजासहित परत फेड आम्ही करू, एवढं लक्षात ठेवा. पण तीन महिन्याच्या नंतर आम्ही येत, एवढं लक्षात ठेवा. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही आणि एकदा लागलो तर नाद पुरा केल्याशिवाय थांबत नाही.
राष्ट्रवादी sharadpawar गटाची बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ dhananjaymunde यांच्या बालेकिल्ल्यात परळी येथे सभा पार पडली. यावेळी पवारांचे निष्ठावंत शिलेदार mehboobshaikh यांनी dhananjay munde व pankajamundhe यांचा पूर्ण इतिहासच काढला. धनंजय मुंडेवर टीका करताना हे मुंडे बहीण भाऊ आज बजरंग सोनवणे यांच्यावर टीका करत आहे की हे चंदन चोर आहे. अरे जर चंदन चोर आहे तर काही दिवसापूर्वी अर्ज मागे घ्या म्हणून त्यांच्या पायाशी लोटांगण का घालत होते? आज धनंजय मुंडेंना बहिणीवर खूप प्रेम आलंय, पण काही दिवसापूर्वी dhananjay munde pankajamundhe यांच्याविषयी काय बोलले होते त्याची ऑडिओ क्लिपच mehboobshaikh यांनी लावली. यांना सत्तेचा माज, पण चार जून नंतर dhananjay munde कुठेच दिसणार नाही, तेव्हा आम्ही आहोत आणि dhananjay munde आहेत असा इशारा देत mehboobshaikh यांनी जोरदार हल्लाबोल केला.
साहेब, दोन हजार चोवीसच्या नंतर हुकुमशाही लागल असं म्हणलं जातं, पण आमच्या बीड जिल्ह्यात आणि खास करून या परळी तालुक्यात हुकुमशाहीची सुरुवात दोन हजार एकोणीसला सुरू झाली. ज्यांना तुम्ही संधी दिली, मंत्री केलं, पालकमंत्री केलं, विरोधी पक्षनेता केलं, त्यांना संधी तुम्ही गोरगरीब लोकांची सेवा करण्यासाठी दिली. ह्या महाशयांनी गोरगरीब लोकांची सेवा करण्यापेक्षा गोरगरीब लोकांना छळायचं काम सुरू केलं. खोटे गुन्हे दाखल करायचे. आता हे पवार साहेबांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. असे कितीतरी लोक असतील. सगळ्यात जर महाराष्ट्रात नाही देशात सगळ्यात जास्त खोटे गुन्हे जर कुठे दाखल झाले असतील तर ते या परळी तालुक्यामध्ये दाखल झाले. आज काय झालंय, बजरंग बाप्पा सोनवणे सामान्य कुटुंबातला माणूस, जिल्हा परिषदेचा सदस्य, दोन कारखाने उभा केले आणि इथले पालकमंत्री म्हणतात की शेतकऱ्याच्या पोराचे दोन कारखाने कसे, बजरंग बाप्पा सोनवणे शेतकरी पुत्र कसा? अहो पालकमंत्री महोदय, तुम्हीच दोन हजार एकोणीस ला घसातून रक्त येऊस्तर सांगत होता की बजरंग बाप्पा सोनवणे हा शेतकरी पुत्र आहे आणि आज तुम्ही सांगताय की बजरंग बाप्पा सोनवणे चंदन चोर आहे.
मग दोन हजार एकोणीसला तुम्हाला कळलं नाही का बजरंग बाप्पा सोनवणे कोण आहे? बजरंग बलीच्या घोषणा देताना तुम्हाला कळलं नाही बजरंग बाप्पा कोण आहे? आणि जर बजरंग बाप्पा सोनवणे चंदन चोर होता असं तुम्हाला माहित होतं, तर मग बजरंग बाप्पा सोनवणेच्या सहा तास पाया पडून तुम्ही लोकसभा निवडणूक लढू नका ह्या विनंत्या का करत होता? देवगिरी बंगल्यावर बजरंग बाप्पा समोर का लोटांगण घालून तुम्ही सांगत होता की बजरंग बाप्पा निवडणूक लढू नका? सव्वा सहा तास बजरंग बाप्पा सोनवण्याच्या विनवण्या चालल्या होत्या का नव्हत्या? मग जर बजरंग बाप्पा सोनवण्याची लायकी नाही तर तुम्ही का घालीन लोटांगण वंदिन चरण करत होता बजरंग बाप्पाचे? बजरंग बाप्पा तुमचे दोन कारखानेच आहेत ना, बाकी काही दुसरे दोन नाही ना? नाहीतर फुलचंद भाऊ पंचवीस सव्वीस वर्षांनी कळायचं की बजरंग बाप्पाच्या कारखान्यासोबत अजून काही दुसरं काय आहे. आज सांगताय मी निधी देणार नाही, अमकं करणार नाही, तमकं करणार नाही. अहो तुम्ही निधी द्यायला चार जूनच्या नंतर तुम्ही सापडणार सुद्धा नाहीत लोकांना, कारण तुम्ही पालकमंत्री आहात, मालकमंत्री झाल्यासारखं वागू नका. ही सर्वसामान्य जनतेने तुम्हाला पदावर बसवलंय. उद्या जर ठरवलं तर ही सर्वसामान्य जनता हे तुमचं पद काढून घेईल. पंकजाताईबद्दल काय प्रेम आलं ह्यांना, पण सुदामती ताई हे यांचं पंकजाताईबद्दलचं प्रेम पुतना मावशीचं प्रेम आहे, पुतना मावशीचं. काय बोलत होते पंकजाताईबद्दल? मी बोलत नाही, दोघेही एकमेकाच्या बद्दल काय बोलत होते हे ऐका.
साहेबांच्या वारसाच्या बाबतीत कधी स्वतःला समजलंच नाही. मुंडे साहेबांच्या वारसा हा पंकजाताईंनी सांभाळावा, त्यांना लख लाभ. पण तोडपाणीच्या संदर्भात पंकजा तुम्ही आरोप करताय, तुम्ही सत्तेत आहात, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंकजाताईच्या नेतृत्वाखाली याबाबतची चौकशी समिती नेमावी. तुम्ही चिक्कीत दोनशे कोटी रुपये खाल्ले, त्या शेतकऱ्यांचा ऊस गेलाय, त्या ऊसाचे पैसे जर काढून दिले तर बरं होईल.
आता मला सांगा, तोडपाणी करणारे कोण? त्यांनी ह्यांच्यावर आरोप केला, ह्यांनी त्यांना उत्तर दिलं, आपण काय बोललो का? मग आता तुम्ही एकमेकांना कसे चांगले झाले? आता धनुभाऊ म्हणतात मी कुटुंबाचा प्रमुख आहे, मला लय आनंद झालाय, मुंडे साहेब वारल्यानंतर मी मोठा आहे. अहो मग धनुभाऊ तुम्हाला एवढे कुटुंब प्रमुख व्हायची काळजी होती तर दोन हजार एकोणीसला पंकजाताईच्या विरोधात उभा कशाला व्हायला? बिनविरोध द्यायचा ना पंकजाताईला, काय फरक पडला असता? तुम्ही तुमच्या चुलत्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या विरोधात किती खालच्या थराची भाषणं केली. दोन हजार चौदाला तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांच्या बद्दल काय बोलला?
की जर खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर ऑस्कर पुरस्कार द्यावा लागेल म्हणले. हे आम्ही नाही बोललो, तुम्ही बोलला. म्हणून तुमच्या मनामध्ये काय? आज ही लोक जी वेळोवेळी आता विधानं बदलतायत मित्रांनो, आपल्याला जागरूक होऊन ह्यांना ह्यांची एक वाक्य आठवण करून द्यायची गरज आहे. मला बजरंग बाप्पा आज कुणीतरी सांगितलं, पत्रकार भेटला, म्हणले सभा कुठे घेतली जयंत पाटील साहेबांची? म्हणले परळी मतदारसंघात. म्हणले परळीत कुठं? म्हणलं शिरसाळ्याला. अरे म्हणले परळीत लई दहशत आहे, शिरसाळ्यात मुस्लिम समाज जास्त आहे, दहशतीने लोक येणार नाहीत. मी म्हणलं अरे जो खरा मुसलमान आहे तो कुणालाच भीत नाही. हम सिर्फ समझ भाई ऊपर वाले को डरते, इज्जत जिल्लत देने वाला ऊपर वाला है. जो सच्चा मुसलमान है वो नीचे किसी के बाप से नहीं डरता. त्यामुळे आम्ही कुणाला भीत नाही, भ्यायची गरज नाही. ते ते सांगतो ना, थांबा ना थोडं बोलू द्या की. आणि ही जी मंडळी ना तुमच्याकडे दहशत करती, ह्यांचा दादागिरी फक्त सत्तेच्या जीवावर आहे. ज्या दिवशी यांची सत्ता जाईल ना त्या दिवशी ह्यांची दादागिरी कुठेही दिसणार नाही. आज फक्त हे पोलिसाच्या माध्यमातून दादागिरी करतायत, खोटे गुन्हे दाखल करतायत. कधी ऐकलंय कुणाला येऊन दोन कानामागे हाणल्या? फक्त तुमच्या ते तुमच्या भांडणं झाली की खोटे गुन्हे दाखल करायला लावायचे. अरे तुम्ही नीतिमत्तेचं राजकारण करा, तुम्ही लोकांची मनं जिंका. लोकशाहीमध्ये मतदान हे दादागिरी मागता येत नाही. मतदान हे दान आहे, ते दान प्रेमाने मागायला पाहिजे. आता सांगायला शेवटचाच मुद्दा काय सांगतात ते की पंकजाताईला केंद्रात मंत्री करायचं म्हणतात, म्हणतात का नाही? मला एक कार्यकर्ता म्हणला, भाजपचा म्हणले आम्हाला पंकजाताईला केंद्रात मंत्री करायचंय. अरे म्हणलं मग प्रीतमताईला का नाही केलं? नाही म्हणलं प्रीतमताई ज्युनियर होत्या म्हणून त्यांना केलं नाही. अरे म्हणलं लका तू येडा का खुळा, भागवत कराड नगरसेवकला पडला, त्याला राज्यसभेवर घेऊन खासदार केलं, त्याच्यापेक्षा प्रीतमताईला केलं नाही. म्हणजे ह्या लोकांना स्वर्गीय मुंडे साहेबांची आठवण फक्त निवडणुकीपुरती येते. म्हणून यांच्या भूलथापेला बळी पडू नका. आपण बोलणारे वक्ते भरपूर आहेत. साहेबाला आणि बजरंग बाप्पाला आपल्याला बोलायचंय, पण साहेब शिरसाळ्यात आल्यामुळे बजरंग बाप्पांनी जरा जास्त वेळ घेतला. म्हणून आपल्या सगळ्याला तेरा तारखेला तुतारीचा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून तुमच्या आमच्यातला शेतकऱ्याचा पोरगा हा लोकसभेत पाठवायचा आहे आणि ह्यांना दाखवून द्यायचं आहे की एक शेतकऱ्याचा पोरगा देखील खासदार होऊ शकतो. खासदार आमदार व्हायचा मक्ता हा काय फक्त तुम्ही घेतला नाही. दाखवणार का? दाखवणार का?
भिणार का कुणाच्या धमक्यांना? बघा, माणूस मोटरसायकलीहून जरी पडला ना तरी हातपाय मोडतो, ऍक्सिडेंट मध्ये पण माणूस जीवानिशी जातो. त्यामुळे कुणाला भ्यायचं नाही. भिणार का? तीन महिने तुमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करतील. पोलिसांनी बी लक्षात घ्या, वातावरण बदललंय. आमच्या लोकांना जे त्रास देतील ना त्यांचा व्याजासहित परत फेड आम्ही करू, एवढं लक्षात ठेवा. सुट्टी कुणाला भेटणार नाही. जर कुणी एकातर्फी वागत असेल तर आम्ही सहन करू तीन महिने, पण तीन महिन्याच्या नंतर आम्ही एवढं लक्षात ठेवा, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही आणि एकदा लागलो तर नाद पुरा केल्याशिवाय थांबत नाही. त्यामुळे आपल्याला त्या लोकांना एवढंच सांगू की कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. द्यायचं ना बजरंग बाप्पाला खासदार म्हणून निवडून? मग हात वर करा. एवढ्या कमी आवाजात खासदार काय शिरसावळा सरपंच होणार नाही. जयंत पाटील साहेबाला सांगा, आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबरे आपलं काय चाललंय ऐकायला नाही.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.